Hello friends, welcome to my channel. आज आपण पाहणार आहोत दिवसभर मऊ लुसलुशीत राहणारी इडलीची रेसिपी. तर यासाठी इथं मी 3 कप इडलीचा तांदूळ मिळतो ना तो घेतलेला आहे. तुम्ही साधा राशनचा तांदूळ घेतला ना तरी पण चालेल. आणि त्याच भांड्याने 1 वाटीभर उडदाची डाळ घेतलेली आहे. या दोन्हीला आपल्याला स्वच्छ धुवायचे, अगदी पाणी ट्रान्सपरंट होईपर्यंत स्वच्छ धुवायचे, अगदी पांढरं शुभ्र दिसायला पाहिजे, त्यानेच इडली पांढरी शुभ्र होते. आणि या तांदूळ आणि डाळीला दिवसभर जवळजवळ 7-8 तास भिजत ठेवायचं आहे. आणि मग 7-8 तास भिजल्यानंतर आपल्याला यांना बारीक करताना 1 वाटीभर पोहे घ्यायचे आणि पोह्यांना स्वच्छ धुवून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि मग उडदाची डाळ आहे ती त्यातलं पाणी निथून आपल्याला मिक्सरमध्ये बारीक ग्राइंड करून घ्यायचे, अगदी फाईन पेस्ट करायची उडदाच्या डाळीची. आणि मग यानंतर तांदूळ आणि जे पोह्यातलं पाणी निथळून घ्यायचे आणि एकत्र मिक्सरला बारीक करून घ्यायचे. पोहे आणि तांदूळ एकत्र थोडं थोडं एकत्र टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे. पोह्यांमुळे इडली छान फ्लफी आणि सॉफ्ट राहते दिवसभर. याची आपल्याला थोडीशी रवाळ अशी पेस्ट बनवून घ्यायची. आणि मग हे तांदळाचं मिक्सचर आणि डाळीचं मिक्सचर हे एकदम छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी 1-2 मिनिटभर आपल्याला त्यांना चांगलं फेटून घ्यायचं आहे आणि मग फर्मेंट होण्यासाठी रात्रभर ठेवून द्यायचं आहे. या स्टेजला काही त्यामध्ये घालायचं नाही, फक्त थोडंसं जे मिक्सरच्या भांड्याचं पाणी थोडंसं टाकायचं, खूप जास्त टाकायचं नाही. आणि मग याला उबदार जागेवरती झाकून ठेवायचं आहे रात्रभर. मी याला OTGमध्ये ठेवलेलं होतं रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी बघू शकता तुम्ही सकाळी की पीठ जे ते ऑलमोस्ट डबल झालेलं आहे. आणि मी याला एकदा थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं सगळीकडून आणि मग चवीनुसार मीठ टाकायचं आणि याची इडली करायला घ्यायची. तर मी इथं इडलीच्या भांड्याला तेल लावून घेतलेले आणि मग त्यामध्ये आपल्याला बॅटर हे इडलीचं पोर करायचं आहे. तर या पद्धतीनं नक्की इडली करून पहा, फार मऊ आणि पांढऱ्या शुभ्र इडल्या होतात इडलीचा तांदूळ वापरल्यावरती. तसं राशनच्या तांदळाच्या थोड्यासा पिवळसर दिसत, अगदीच नाही, पण तांदूळ जर स्वच्छ असेल तर त्याच्या पण पांढऱ्या शुभ्र इडल्या होतात. आणि मग आता या इडल्यांना इडली पात्रामध्ये ठेवून 10 मिनटं मीडियम फ्लेमवरती स्टीम करून घ्यायचं आहे.
आणि ठेवताना जी भांडी ती हे जे होल्स आहेत त्याचे ते अल्टरनेट दिसतील असे ठेवायचे, जेणेकरून स्टीम ते खालून वरतीपर्यंत कंप्लीट लागेल असे. आणि मग इडलीला 10 मिनटं स्टीम केल्यानंतर लगेच झाकण उघडायचं नाही, तसंच एक 5 मिनटंभर तसंच इडली भांड्यामध्ये ठेवून द्यायची. आणि मग 5 मिनटं झाल्यानंतर इडली पात्रातून बाहेर काढून ठेवायच्या. आणि मग असं इडली बाहेर काढून ठेवल्या ना की त्यावरती लगेचच थोडंसं पाणी स्प्रिंकल करायचं. पाणी स्प्रिंकल केल्यामुळे इडलीची जी स्टीम आहे ना ती इडलीमध्येच आत राहते आणि त्यामुळेच इडली दिवसभर सॉफ्ट आणि असं मॉइस्ट राहतात, अजिबात ती कडक ड्राय होत नाहीत. आणि असं पाणी मारून घेतलं की इडली काढून घ्यायच्या ह्या इडल्यांना आणि लगेचच एखाद्या हवाबंद म्हणजे एअरटाईट कंटेनरमध्ये वगैरे इडली ठेवायची. आणि असं केल्याने इडली दिवसभर मऊ राहते. तुम्ही बघू शकता की किती छान मऊ लुसलुशीत इडली दिसते, अगदी पांढरी शुभ्र झाली. सो एकदा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका. आणि सांबारची रेसिपीचा व्हिडिओही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तोसुद्धा व्हिडिओ पहा. तिथेही अगदी परफेक्ट उडुपी स्टाईल सांबार रेसिपी दिलेली आहे मी. सो नक्की ट्राय करा आणि thank you for watching.